नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय कांद्याच्या पातीची गरगटी भाजी म्हणजेच पातळ भाजी. यासाठी कांद्याची पात काढून स्वच्छ अशी धुवून घेऊयात, म्हणजे माती खर वगैरे राहणार नाही. पात धुवून झाली आहे, आता ती आपण कापायला घेऊया. ही जी रेसिपी आहे ती जुनी आणि पारंपरिक आहे. याच पद्धतीने ही भाजी बनवली जायची. अशी गरगटी भाजी आणि त्याच्यासोबत गरमागरम बाजरीची भाकरी खूप छान लागते. पात आपली कापून झाली आहे, ती आता स्वच्छ धुवून एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता या भाजीसाठी जे वाटण लागणार आहे ते घेऊयात. इथं मी एक अख्खी लसणाची कुडी घेतली आहे, साधा लसूण घेतला आहे मी इथं. 10 ते 12 हिरव्या लवंगी मिरच्या घेतल्यात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. थोडंसं खडं मीठ घेते, थोडंसं जिरं टाकूया. मिरचीचं कोणतंही वाटण करताना त्यात थोडंसं मीठ टाकलं तर ते वाटण पटकन होतं. ही भाजी बनवताना पाट्यावरचं जर वाटण असेल तर त्या भाजीला या मसाल्याची खूप छान चव लागते. थोडंसं ओबडधोबड वाटलं गेलं तरी चालतं. आपलं एक हे वाटण जे आहे ते आता होत आले. आता गॅस चालू करून त्याच्यावरती तवा ठेवून बाजरीचं पीठ आपल्याला त्याच्यावरती टाकायचं आहे. हे चाळून घेतलेलं पीठ आहे. त्याच्यावर थोडीशी हळद टाकूया, थोडंसं तेल त्याच्यामध्ये टाकूया आणि आता हे मंद आचेवरती भाजून घेऊया. भाजीला जो घट्टपणा येतो तो याच पिठामुळे येतो आणि हळद टाकल्यामुळे त्या भाजीला चकाकीही येते. पीठ आपलं भाजून झाले, आपण काढून घेऊया. आता एका पातेल्यामध्ये 2 तांबे पाणी टाकू, धुतलेली भाजी टाकूया. छान अशी आता त्याला उकळी आणून भाजी शिजवून घेऊया. भाजी आपली शिजवून झाली आहे, ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यातलं पाणी आपल्याला काढायचं नाही आहे. आता मगाशी जे आपण पीठ भाजून घेतलं होतं ते थोडं थोडं करून या भाजीमध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत.
पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. आता फोडणीला आपण पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकूया. पाट्यावरती वाटलेलं जे मगाचं वाटण होतं ते टाकूया. छान असं परतून घेऊया. थोडंसं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला ते. आपले परतून झाले. आता याच्यामध्ये ती भाजी सगळी टाकूया. मसाला वाटताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं गरजेप्रमाणे मीठ टाकूया. आणि आता याला चांगली उकळी आणून देऊया. बघा आपली भाजी आता झाली आहे, छान अशी उकळी आली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा.
आवाज बरोबर आला 7-8 7-8. म्हणले पळून दाखवू का?